मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मनोज जरांगे पाटील यांनी भाजप आमदार prasad lad यांच्यावर खालच्या भाषेत टीका केली आहे. मनोज जरांगे यांना देवेंद्र द्वेष नावाचा आजार झाल्याची घणाघाती टीका भाजप आमदार prasad lad यांनी केली होती. यानंतर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी prasad lad यांना जहरी प्रत्युत्तर दिलं आहे. हे कोण बांडगुळ आहे? तू माझ्या नादाला लागू नको. तू फडणवीसांचे पाय चाट. तुम्ही नालायक निघाले. तू ढवळाढवळ करू नको. माझं डोकं गरम करायचं काम करू नको. तू बांडगुळ आहेस. तुला मराठ्यांची आस्था असेल तर फडणवीसला विचार, त्याने तुला आमदारकी दिली म्हणून, अशी विखारी टीका जरांगे पाटील यांनी केली आहे. तुला फडणवीस यांच्याबद्दल एवढं प्रेम आहे तर तू फडणवीस सोबत लग्न कर. तुला पैशांची मस्ती आली असेल, पण समाजापुढे पैसा मोठा नाही. फडणवीस, तुम्ही आमच्या अंगावर लोक घालू नका. तुम्हाला सांगण्याची ही चौथी वेळ आहे. आता मराठे हाणामार करणार नाहीत, तुमच्याकडे निघतील. दिला. मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. पश्चिम महाराष्ट्र दुसऱ्या टप्प्यात होणार आहे. 7 ऑगस्टला सोलापूर, 8 तारखेला सांगली, 9 तारखेला कोल्हापूर, 10 तारखेला सातारा, 11 तारखेला पुणे, 12 तारखेला अहमदनगर आणि 13 तारखेला नाशिकमध्ये रॅली होईल. या दौऱ्याचा समारोप नाशिकमध्ये होईल असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. प्रत्येक जिल्ह्यातल्या त्या त्या मराठा समाजाने त्याच ठिकाणी यायचं आहे. समाज मालक आहे, त्यामुळे समाजाने ताकदीने रॅलीसाठी सहभागी व्हा, आपल्या लेकरासाठी मेहनत घ्या असं आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलं. 20 तारखेला उपोषण सुरू होणार आहे. 7 तारखेपर्यंत उपोषण लांबलं तर मी जगू शकत नाही, मात्र मी दौरा करणार. एका महिन्यात सरकारने काहीच दिलं नाही, ते गुपचूप बसलेत, त्यांची चूक आहे. 20 तारखेला विधानसभेबाबत ठरेल, 288 उभे करायचे का पाडायचे हे ठरेल, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.